करवीर क्षेत्र म्हणजे एक परमवैभवशाली नगरी. सप्तपुऱ्या ज्या मोक्षदायिनी मानल्या जातात त्यातल्या द्वारावती म्हणजे द्वारका नगरीची प्रतिमा, द्वारका नगरीची प्रतिकृती या करवीर क्षेत्री आहे.
नमस्कार, कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या आठव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत द्वारकाधीश गोपाळ कृष्ण लिंगेश्वर महादेव मंदिरमध्ये.
कोल्हापुरातील उद्यमनगर येथील हुतात्मा पार्कमध्ये द्वारकाधीश गोपाळकृष्ण लिंगेश्वर महादेवाचं एक मंदिर आहे. खूप पौराणिक असं हे मंदिर आहे.
हुतात्मा पार्क गार्डन प्रेमी ग्रुप आणि जय शिवराय मित्रमंडळ ह्या मंदिरासाठी आम्ही आता साधारण एक तीन चार वर्षाला परिश्रम घेत आहे. आणि हे मंदिरचं काम करताना आम्हाला प्रचंड आम्ही कष्ट घेतले की या मंदिरावर पहिल्या जुन्या माणसांनी एक बारा तेरा हात ऑइल पेंट, सिमेंट कलर असे सगळे कलर दिले होते. आत बाहेर कलर दगडी एवढे ग दगडी घडीव बांधकाम चांगलं असताना सुद्धा हे सगळं ते जे रूप होतं ते सगळं मुजले गेलेलं. आम्ही सगळ्यांनी परिश्रम घेऊन ते सगळा ते जे रंगरंगोटी काढून थोडं मंदिर वरनं गळती होती मंदिरला, ते आपण सगळी वॉटरप्रूफिंग करून आता ते सगळं केलेलं आहे. आणि आतली प दगडी फ फरशी जी आहे ती पण बदलून आम्ही नॅचरल स्टोनमध्ये आता दुसरी फरशी घालून घेतलेली आहे. आजूबाजूचा परिसर सगळा स्वच्छ केलेला आहे. हे मागचं ग्रिल दिसतंय, हे पलीकडच्या बाजूला हुतात्मा पार्कच्या पलीकडच्या बाजूला जुनं बसवलेलं होतं पन्नास वर्षापूर्वी, तर ते न नवीन आता जे बांधकाम चालू आहे त्यामध्ये हे ग्रिल काढण्यात आलं. हे सगळं ग्रिल आम्ही घेऊन त्याचे वरचे जे गंजलेले हे होते पावडर होती ती सगळी काढून आम्ही स्वतः स्वखर्चाने बसवून त्याला रंगरंगोटी करून ह्या दोनशे पन्नास square square foot running foot आपण या मंदिरच्या भोवतीने सगळे बसवून घेतलेले आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आता मागचं शेड दिसते, हे आम्ही शेड आता मोठ्या प्रमाणात करणार आहे, जेणेकरून हे ते जे आतले सगळे जे पिंडी पादुका आहेत ते जे अवशेष सगळे टिकता पुढे टिकतील आणि माणसांना दर्शन घेताना ह्याला अडचणी काही येणार नाही.
करवीर क्षेत्र म्हणजे एक परमवैभवशाली नगरी. सप्तपुऱ्या ज्या मोक्षदायिनी मानल्या जातात त्यातल्या द्वारावती म्हणजे द्वारका नगरीची प्रतिमा, द्वारका नगरीची प्रतिकृती या करवीर क्षेत्री आहे. कोल्हापुरात जयंती आणि गोमती या दोन पवित्र नद्या वाहतात. या जयंती आणि गोमती नदीचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची द्वारका आहे. आश्चर्य वाटलं ना? तर उद्यमनगरामधल्या जयंती आणि गोमतीच्या संगमावरती वसलेल्या हुतात्मा पार्क म्हणून आपण ज्या बागेला सध्या ओळखतो त्या बागेमध्ये द्वारकाधीश श्रीकृष्णाचं आणि लिंगेश्वर महादेवाचं मंदिर आहे. कोणेकेकाळी भगवान श्रीकृष्णांच्या सोळा सहस्त्र राण्यांकडून जो काही मानसिक अपराध झाला त्याचं क्षालन करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण या करवीर क्षेत्री आले.
या करवीर क्षेत्री आल्यानंतर आपल्या सगळ्या परिवारासह भगवान श्रीकृष्णांनी जिथं वास्तव्य केलं ती ही नगरी, जिथं साक्षात द्वारकाधीश राहायला येतात ती जागा प्रति द्वारका म्हणूनच ओळखली जाते. आणि म्हणूनच या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांचं मंदिर आहे. फक्त इतकंच याचं वैभव नाही, तर कोणी एक स्त्री, गुणवती नावाची कोणी एक स्त्री करवीरातल्या प्रत्येक शिवलिंगाचं दर्शन रोज घ्यायची. एके दिवशी तिचा काळ आला आणि तिला शिवदूत न्यायला आले. पण प्रत्येक शिवलिंगाचं अर्चन केल्याशिवाय ती कैलासात येणार नाही असं म्हणाल्यानंतर करवीरातल्या सगळ्या लिंगांचं तेज एका ठिकाणी आणून त्या ठिकाणी स्थापन केलं, तो म्हणजे लिंगेश्वर महादेव. तर असा हा लिंगेश्वर महादेव आणि त्यांच्याच पाठीमागं आपल्या सोळा सहस्र स्त्रियांपैकी प्रतिनिधीभूत अशा दोन स्त्रियांचं विराजमान भगवान गोपाळकृष्ण. हे द्वारका क्षेत्र आणि हा लिंगेश्वर महादेव बघून नारद मुनींचाही शाप गेला. दक्ष प्रजापतीनं नारदांना शाप दिला होता की ज्या ठिकाणी तू जाशील तिथं कलह निर्माण करतोस, म्हणून एक क्षणही तुला कुठं थांबता येणार नाही. पण स्वतः नारद मुनी सुद्धा स्वतःचा शाप विसरून ज्या ठिकाणी शांत स्तब्ध उभे राहिले ते हे क्षेत्र म्हणजे कोल्हापुरातली ही द्वारका. आणि म्हणून आजही या लिंगेश्वर महादेव आणि गोपाळकृष्णांच्या मंदिरासमोर नारद मुनींच्या पादुका पाहायला मिळतात. नुकताच जय शिवराय मित्रमंडळ आणि हुतात्मा पार्कच्या समस्त अभिमानी नागरिकांच्या वतीनं या मंदिराचा संवर्धनाचा उपक्रम हाती घेण्यात आला. भगवान श्रीकृष्णांची जीर्ण झालेली प्रतिमा नव्यानं उजळण्यात आली आणि आता चौदा मेला या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही करण्यात येईल. करवीरचं हे मंदिर वैभव पुन्हा एकदा नव्यानं उभं राहील यात काही शंका नाही. हुतात्मा पार्क हा कोल्हापुरातील आधीच एक निसर्गरम्य भाग, पण या निसर्गरम्यतेपेक्षा सुद्धा याचं एक प्राचीन महत्व आहे. जयंती आणि गोमती या दोन्हींनाही जरी आपण नाला समजत असलो तरी तो नाला नव्हे तर अमृततीर्थ म्हणजे कात्यायनीजवळचा अमृतकुंड आणि कदंब तीर्थ म्हणजे कळंबा या दोन्हीतून प्रवाहित झालेल्या दोन नद्या म्हणून या तीर्थांना मान्यता आहे. आणि या दोन नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी असलेला संगमेश्वर महादेव याच मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला विराजमान. त्याचबरोबर श्रीनदी मूल तीर्थ नावानं ओळखली जाणारी एक विहीर सुद्धा या ठिकाणी अस्तित्वात होती. पण कालांतरानं या तीर्थांकडे दुर्लक्ष होत गेलं. जयंती गोमतीचे तर नाले झाले आणि त्या तीर्थाची विहीर मुजून गेली. या मंदिरासाठी प्रयत्न करणाऱ्या सगळ्या हुतात्मा पार्कच्या नागरिकांचा आणि जय शिवराय मित्र मंडळाचा प्रयत्न आहे की या तीर्थांचं पुनरुज्जीवन व्हावं. जयंती गोमती कितपत प्रवाहित होतील माहिती नाही, पण या कुंडाचं जर पुनरुज्जीवन झालं तर एक जलस्रोत नव्यानं पुनरुज्जीवित केल्याचं एक पुण्य आणि पर्यावरण संरक्षणाचं कार्य त्यांच्या नावावर असेल यात शंका नाही.
आम्ही जेव्हा या मंदिराला भेट दिली तेव्हा इथे पूजा चालू होती आणि मूर्तीची प्रतिष्ठापना दुसऱ्या दिवशी होणार होती.
स्वतः द्वारकाधीश श्रीकृष्णाने जिथे वास्तव्य केलं ती ही भूमी, ती आपली करवीर नगरी. या मंदिराचं महत्त्व आणि हे मंदिर कोल्हापूरमध्ये आहे हे मलाच काय बऱ्याच जणांना माहिती नव्हतं. ही सिरीज चालू करण्यापाठीमागचं हेच एक महत्त्वाचं कारण आहे की कोल्हापूरच नव्हे तर कोल्हापूरच्या बाहेरील लोकांना सुद्धा कोल्हापूरमधील या मंदिराचं महत्त्व कळावं. कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजचा हा आठवा भाग आहे. जर या आधीचे सात भाग तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि या सगळ्या मंदिरांबद्दलची माहिती जे आपल्याला देत आहेत ते आहेत ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर सर. केवळ त्यांच्यामुळेच ही मंदिरं मी कव्हर करू शकले आणि या मंदिरांबद्दलची माहिती आपल्याला व्यवस्थित मिळतीये.
करवीर महात्म्यमध्ये उल्लेख असलेले हे जुनं पौराणिक मंदिर आहे आणि ह्यासाठी आम्ही आता बऱ्याच गोष्टी अजून पलीकडच्या बाजूला एक विहीर आहे, ही विहीर आम्ही पुनर्जीवित करून तिथं पाण्याचे स्रोत निर्माण करणार आहे. तर ह्यासाठी आम्ही आता सगळ्यांनी लोकवर्गणीत सहभाग घेऊन हे सगळं काम करत आहे. तर ह्याला कुणाला देणगी स्वरूपात, मदत स्वरूपात पुढे येऊन मदत करायची झाली तर त्यांनी पुढे येऊन आम्हाला भेट घेऊन आम्हाला त्यांनी मदत करावी.